Hello guys, welcome back to my channel. आणि आज मी खूप दिवसानंतर येतो आहे, पण आज आहे आषाढी एकादशी, म्हणून आम्ही आलो ते म्हणजे विठ्ठल मंदिरात. हा मंदिराचा तुम्ही कळस बघा किती सुंदर दिसतोय तो आणि किती उंच आहे तो बघा. आता आपण इकडून चाललोय ते म्हणजे मंदिरात. आता मागेच आम्ही गाडी लावलेली आणि आता इकडून चालत चालत पुढं चाललोय. हे असं पूर्ण मंदिर आहे आणि ह्याला मध्यंतरीच कलर पण केलेला. हे बघा इकडून असं पूर्ण दिसतोय आणि हा पूर्ण असा मेन रोड आहे. आणि आता आम्ही इकडूनच चाललो ते म्हणजे मंदिरात. सध्या तरी हे गेट असं बंद कसं दिसतं, थांबा दाखवतो. चला आता बघूया, बंद असलं तर मग आपल्याला दुसऱ्या गेटने जावं लागतं. हे बघा खूप मोठी लाईन आहे आणि आपल्याला त्या लाईनमध्ये थांबावं लागतं. आता आधी ताई आणि बाबा ते बघा तिकडे थांबले आहेत, तर मी आता तिकडेच जात आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी पुढे आलेलो काय काय तिकडे केलंय ते बघा. तर इकडे आम्ही पण दर्शन करतो आणि तुम्हाला पण दाखवतो. तुम्हालाही. आता आधी छत्री झालाय, छत्री ओपन केली आहे कारण आता पाऊस सुरू झालाय. जास्त तर नाही पण हा वाढू शकतो म्हणून थांबलो इथे. चला आता जाऊया. ही बघा, ही पूर्ण लाईन आहे.
अरे तिकडे हा
आणि ही आहे तुळस.
हातात घेशील?
हे बघा.
घेशील ना? गर्दी दाखव, लाईन दाखव केवढी आहे.
ही बघा केवढी मोठी लाईन आहे ती.
इकडून असा फिरून तिकडे वर जायचं.
चला आता बघू. सो गाईज तुम्हाला माहीत असणार की आता आम्ही लास्ट होतो, पण आता माझी लोक जमली आहेत. लाईन किती वाढली आहे ती बघा. ती बघा कुठपर्यंत लाईन लागली आहे ती. आम्ही जिकडे गाडी लावलेली तिकडून आता एवढी मोठी लाईन झाली आहे आणि आता आम्ही इथेच पोहोचलो आहे.
ये ये थोडंसं पुढे जाऊया, दोन पावलं.
असं अजून तिथपर्यंत जायचं तिकडे.
खूप वेळ लागणार आहे, कदाचित काळोख होईल, पण नाही तेवढासा नाही होणार. हे बघा, आता तुम्हाला नीट कुठे जायचंय बघा. आम्हाला त्या साईडला एक दरवाजा आहे, त्यामुळे आम्हाला तिकडूनच जायला मिळणार, कारण समोरचा जो मेन गेट आहे ना, आणि त्या साईडला पण एक मेन रोड जिथे जातो तिकडे पण एक गेट आहे. पण हे दोन्ही गेट ना त्यांनी आता बंद केले, त्यामुळे तेच एक गेट आहे जिकडून आम्हाला जायला मिळणार, म्हणून तिकडे आता इकडे एवढी मोठी लाईन झाली आहे, तर तिकडूनच आम्हाला आता जायचंय. आणि बघू अजून किती वेळ लागतोय.
आतलं दाखवते.
आणि आत ना असे
जा तिथून.
दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे असे स्टॅच्यू केलेत, हे बघा. आणि इकडून असं पूर्ण त्यांनी बंद केलंय, आपल्याला आत काय दिसून येणार. हा बघा, हा परत एक असा स्टॅच्यू आहे, विठ्ठलाची आणि मूर्ती केली आहे तिकडे. हे बघा,
कोणते कोणते संत आहेत तिथे सांग.
माहित नाही,
माहित नाही.
नाही. आणि आत आता कीर्तन आणि पण चालू आहेत, तर आपल्याला मिळत आहेत का बघू.
हे काय असतं सांग. प्रत्येक देवळाच्या समोर बाबा दीपमाळ केवढी मोठी आहे, पायऱ्या वगैरे.
आणि इकडून लाईन बघा,
इथून जरा पुढे जाऊन लाईन दाखव.
ही बघा गाईज, किती मोठी लाईन आहे ती. तिकडे तुम्हाला दिसतंय, तिथपर्यंत अजून जायचंय, तिकडेच डोर आहे. चला आता इकडे पाणी पण आहे, मग साईडने यावं लागतं. आणि इथे चप्पल काढावी लागते. चला गाईज, फायनली पोहोचलोय. पण हे बघा, हे बघा, इकडे अशा मूर्ती आहेत. आणि हे आहे पूर्ण मंदिर, आणि कसं सजवलंय ते बघा, मस्त दिसतंय आतून. हे बघा, आणि आपला अंदाज बरोबर होता, इकडचे गेट बंद आहे. आणि असं आहे सगळं, एवढी मोठी लाईन आहे ती बघा. अजूनही आपल्याला खूप पुढे जायचं आहे, तिथपर्यंत जायचं आहे. केवढा वेळ लागेल काय माहित. बघा, तिथपर्यंत जायचंय आपल्याला. आणि इकडे असे सगळी लोक बसली आहेत. आणि सजावट पण मस्त केली आहे. हे बघा, आणि लोक वर वर जाऊन आणि ही अशी सगळी लाईन. इकडे ना असे वीणाबाईंचा इकडे स्टॅच्यू आहे हा बघा. आणि असं ना खूप जास्त स्टॅच्यू आहेत. पुढेही एक आहे आणि पूर्ण मंदिराच्या दोन्ही साईडला ते बघा, तिकडे पण तुम्हाला थोडीशी दिसत असणार, ते तो पण स्टॅच्यूच आहे.
ती आजी बघ किती कीर्तन एन्जॉय, ती आजी बघा किती कीर्तन एन्जॉय करते.
हे बघा.
खूप सुंदर असं कीर्तन चालू आहे इकडे. खूप छान आवाज पण तिचा खूप अगदी मधुर आहे. त्यामुळे तुम्हाला दाखवतो थोड्या वेळातच कसं कीर्तन म्हणते तिथे. येस, दाखवतो.
गाईज, आणि हे बघा इकडे पण एक मूर्ती आहे. आणि किती लोक जमा झाली आहेत ती बघा, सगळी कीर्तन बघतात. चला तर आता लाईन पुढे पुढे जाते, तसं तसं आपण पण जाऊ. या बघा आई कलावती देवी यांचा इथे स्टॅच्यू आहे. आणि पुढे आहे ते म्हणजे हे बघा इकडे शंकरांची मूर्ती आहे आणि ही आहे ती म्हणजे पिंडी. हे बघा इकडे आणि असं मस्त स्टॅच्यू आहे आणि त्यांच्या हातात काय काय आहे ते बघा. आणि असा पूर्ण सीन केलाय. आणि इकडे नंदी आणि
जगह जगह कुठे जगत नाही.
या वचनाचा पाहुनी विश्वास धरिली तुझी.
हा बोर्ड आहे तो म्हणजे संत ज्ञानेश्वरांचा. हा बघा इकडे. आणि इकडून आता आत आल्यावर आपल्याला बघा विठ्ठल रखुमाई दिसतात. आणि मी आता पुढे आलोय आणि तुम्हाला दाखवतो इकडे पूर्ण कसं आहे ते. हे बघा, इथे सगळे अवतार आहेत आणि हे बघा आहेत. आणि त्या अवतारांचे इकडे स्टॅच्यू केलेले आहेत. हे बघा, आता मी खरं मला यायला पाहिजे होतं समोरून, म्हणजे हे बघा आता मी असा उलटा आलोय, इकडून मागून यायला पाहिजे होतं, पण मी इकडून आलो कारण आणि ऑप्शन मला तुम्हाला तो बोर्ड पण दाखवायचा होता आणि सगळं करायला पाहिजे होतं. आणि आता म्हणून मी इकडून असा आलो आणि तुम्हाला असं दाखवतो. हे बघा, चला आता आपण जाऊया आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा विठ्ठल रखुमाई. आणि आता मी आता तुम्हाला दाखवतो इकडून कसं. हे बघा, चला आता आपण परत लाईनीत जाऊया, म्हणजे तुम्हाला कसं आहे सगळं ते. मी चाललोय ते म्हणजे परत लाईनीत जॉईन व्हायला. आणि लाईन आपल्याला तशी जॉईन करता येणार नाही, कारण इकडून ना पूर्ण त्यांनी दोरी आणि बांधून ठेवली आहे, तर त्याच्या खालून जाऊ शकत नाही, म्हणून मी पूर्ण असा फिरून जातोय. चला आता जाऊन लाईनीत परत कनेक्ट होऊया आणि आत गेलो की मी तुम्हाला विठ्ठल रखुमाई तर नीट दाखवेलच. आता आपण आलो ते म्हणजे गाभाऱ्यात आणि इकडून परत आपल्याला इकडून टर्न करून तिकडे जावं लागतं.
डायरेक्ट दर्शन 500 रुपये.
तिकडे आहे विठ्ठल आणि रखुमाईची मूर्ती. ही बघा,
हा, तुळशी माळा आता कमी केल्या आहेत, सकाळी भरपूर होत्या, त्याच्यामुळे चांगलं दर्शन होत आहे.
लाईनीत 1000 रुपये.
विठ्ठल
विठ्ठल आणि रखुमिणी बाजूला आहे.
ती बघा,
दिसली का?
ही बघा इकडे किती माळा आहेत त्या बघा. आणि ह्या सगळ्या होत्या, ह्या सगळ्या होत्या मूर्तीवर.
थांब जरा, आपण जाऊ, पोचू 2 मिनिटात. ह्या तुळशी माळा घेतलेल्या आहेत इकडे किती. हा
हे बघा,
हा दाखव दाखव दाखव.
हे बघा गाईज, इकडे विठ्ठल आणि तिकडे रखुमाई. चला आपण आता जाऊया. आता आपण पोहोचलोय. हे बघा, ही आहे मूर्ती.
काढ काढ रे फोटो. काढ.
हा विठ्ठल आणि इकडे रखुमाई. हे बघा.
हो जरा जरा.
किती जवळून दर्शन झालंय बघा तुमचं.
चल रे निघाल.
चला.
आवाज येत नाही हो तुमचा. इथे या, इथे बसा.
चला आता आपण बाहेर जाऊ.
केलास तर कर पटकन.
होय केला.
जा, नमस्कार करून ये जा. खूप गर्दी आहे. हे बाजूने त्याचं डेकोरेशन आहे.
सुंदर असं. चला.
साईन ते देव दाखव, ते बघ.
इकडे हे सगळे देव आहेत. इथे राम सीता, इकडे
खाली दाखव, खाली.
हे बघा अशा सगळ्या फ्रेम्स आहेत आणि त्यांना इकडे हार आणि घातलेले आहे. आणि ही एक विठ्ठलाची मूर्ती आहे आणि त्याला किती हार आणि घातले ते बघा. तुळशीच्या पानांचे हार आहेत ते. आणि अशी पूर्ण ही भिंत ना देवांना अशी फुलं आणि घातलेली आहे. हे बघ. आणि इतकी गर्दी झाली आहे ते बघा गाभाऱ्यात. आम्ही आता इकडे उभे आहोत.
जरा
बघा इकडे उभे आहोत.
बाहेरचं कीर्तन दाखवतो नंतर, थांबा.
आता इकडे आपल्याला प्रसाद मिळालाय. हे बघा, हा शेंगदाण्यांचा लाडू आहे आणि समोर इथे कीर्तन.
तिथे बसा आणि ऐकत जा.
बसायचं आहे का तिथे बसायचं?
पंढरीनाथ भगवान की. छान साधा सोपा अभंग.
आणि किती उंच आहे तो बघा.
देवराणा कुठला शब्द शेवटचा? देवराणा. पुढचा चरण देवराणा आहे जयाचे मस्तकी, तयासी लौकिक चाल नाही. चाल नाही तया हरीची या दासा, साधुनी वयसा राम रावण. पंढरीनाथ भगवान की जय जय रघुवीर. हा एक नाही सोपा अभंग. आता अभंग कसा आहे कळला, आता आपण तो सोडवूया. एखाद्या गणित शाळेत बाई देतात आपल्याला, म्हणजे देत होत्या, मुलं पण येतो कधी ती अभ्यास करतच बसली. गणित सोडवताना आपण कसं सोडवतो? प्रत्येक गणिताचं डायरेक्ट उत्तर लिहितो का? थेट उत्तर देतो? नाही देत ना? देता का? त्याला एक प्रोसेस आहे, एक पद्धत आहे. एक एक पायरी सोडवत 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 आपल्याला त्याचं उत्तर मिळतं. तसाच अभंग सोडवायचा. धन्य तो संसारी भरी भक्ती करी, धन्य तो संसारी भरी भक्ती करी. हा हुक्का द्या. मान झालं. दोघं जण गप्पा मारत चालले होते. कोण? भगवंताचा भक्त आणि भगवंत. छोटा दृष्टांत आहे, हे सांगून पूर्वरंग थांबवते. समुद्राच्या काठावर ना भगवंताचा भक्त आणि भगवंत हातात हात घालून छान कल्पना करा, डोळ्यासमोर चित्र आणा. दोघं जण चालले. तो भक्त भगवंताला म्हणतो की भगवंता, कुठल्याही संकट समयी तू जवळ येशील ना? हो.
तू मला सोडणार नाहीस ना? छे, कधीच नाही. तुला असा प्रश्न तरी मनात का आला? एकदा भगवंताची भक्ती करायला सुरुवात केली ना की साशंकपणे कुठल्याही प्रकारचा अविश्वास न दाखवता भगवंत माझं कल्याणच करणार आहे या सश्रद्ध भावनेनं त्याचं नामस्मरण करायचं. आपल्याला प्रत्येकाला वाटतं की सगळी संकटं माझ्यावरच का येतात, देवा काय तुझं वाईट केलं म्हणून तू आज मला हा दिवस, आपण म्हणतो की नाही भगवंताला. श्रीधर स्वामींना सुद्धा असा प्रश्न पडला. श्रीधर स्वामींकडे एक भक्त आला, तुम्ही भगवंताचं नामस्मरण करायला सांगितलं, अहो 13 कोटी रामनामस्मरण केलं पण रामरायाचं दर्शन नाही झालं. आणि श्रीधर स्वामी उत्तर देतात, श्रीधर स्वामी सांगतात की इतकी जी नामसंख्या जप केलास की नाही, मागच्या जन्मीचं काहीतरी पाप होतं ते क्षालन झालं, त्याच्यात निम्मा जप केला. या जन्मी सगळं काही स्थिर स्थावर व्हावं म्हणून पुढचा जप केला, अजून इतका जप कर म्हणजे रामरायाचं दर्शन होईल. पण असा प्रश्न मनात यायला मनापासून नामस्मरण केलं नाही म्हणून असा प्रश्न मनात आला. बरं.
रखुमाईच्या कांता तारी मज आता, रखुमाईच्या कांता. पंढरीच्या नाथा, पंढरीच्या नाथा, पंढरीच्या नाथा, माय बापा, माय बापा, माय बापा, तारी मज आता, रखुमाईच्या कांता.
अनाथांचा नाथ ऐकियले कानी, अनाथांचा नाथ, अनाथांचा नाथ, अनाथांचा नाथ ऐकियले कानी, अनाथांचा नाथ ऐकियले कानी. सनकादिक मुनी, सनकादिक मुनी, सनकादिक मुनी बोलताती, सनकादिक मुनी बोलताती, तानी मज आता रखुमाईचा.
बंद कर, बंद कर. गाईज, आता आम्ही चाललोय ते म्हणजे घरी. सो गाईज, आजचं तुम्हाला विठ्ठल मंदिराचं दर्शन कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला पूर्ण मंदिर आणि तुम्हाला त्या स्टॅच्यू आणि ते विठ्ठल आणि रखुमाई बघून कसं वाटलं ते पण कमेंट्समध्ये सांगा. मी तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटतो आणि तोपर्यंत बाय बाय बाय.